नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण अगदी पारंपरिक अशी एक रेसिपी बनवणार आहोत. त्यामध्ये आपण ज्वारीचा वापर करणार आहोत. ही रेसिपी खायला तर टेस्टी आहेच, पण पौष्टिकही तितकीच आहे. त्यासाठी इथं मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. त्याला साफ करून छान कपड्याने पुसून घेतले, जेणेकरून यावर काही डस्ट वगैरे असेल तर तीही निघून जाईल. आणि ही ज्वारी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याची जाडसर भरड आपल्याला करून घ्यायची आहे. जास्त बारीक करायचं नाही आहे, अगदी जाडसर आपल्याला याची भरड करायची आहे. यालाच कन्या म्हणतात गावाकडे. तर ज्वारीच्या कन्या मी इथं अशा प्रकारे करून घेतल्या. गावाकडे जात्यावर या करून घेतात, पण आपल्याकडे आता जातं वगैरे नसतं, त्यामुळे आपण मिक्सरला अशा प्रकारे जुगाड करून घेतलेला आहे. आता इकडं मी घेतलेली आहे आंबाडीची भाजी. तर ही भाजी अतिशय पौष्टिक आहे. आता सहसा सगळीकडेच मिळायला लागलेली आहे. तर आंबाडीची आपण कन्या घालून भाजी बनवणार आहोत. मी तुमच्यासोबत आंबाडीची डाळीतली भाजी शेअर केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथं ते तेही चेक करा. आज आपण कन्या घालून अगदी गावाकडच्या पद्धतीची ही भाजी बनवणार आहोत. तर आंबाडीची भाजी स्वच्छ धुवून सुकवून घेतलेली आहे. आता ह्या भाजीला आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर भाजी जास्त बारीक कापायची गरज नाही, कारण आपण याला कुकरला ऑलरेडी शिजवणारच आहोत, त्यामुळे मी अगदी जाडसर याला कापून घेते. आणि बा आपली जी आंबाडीची भाजी आहे त्याची देठं पण मी घेतलेली आहेत, कोवळी देठं, जेणेकरून त्याचा जो आंबटपणा आहे तो भाजीमध्ये छान उतरेल आणि चवही चांगली लागेल. फक्त जर पानं घेतलं तर भाजी आंबट होत नाही, त्यामुळे थोडेसे देठं पण आपल्याला इथं घ्यायचे आहेत. कोवळी देठं घेतलेली आहेत आणि अशा प्रकारे रफली मी याला कापून घेतलेलं आहे. तर आता आपण एक कुकर घेऊया आणि भाजी आपली ही सर्व कुकरमध्ये ॲड करणार आहोत. तर कुकरमध्ये मी आपली भाजी पूर्ण टाकून घेते. बरेच जण यामध्ये थोडासा पालकसुद्धा वापरतात, पण मी फक्त आंबाडी वापरलेली आहे. आता यामध्ये आपल्याला आपण ज्या ज्वारीच्या कण्या करून घेतल्या होत्या त्या पण टाकून घ्यायच्या आहेत. भाजी आपण ऑलरेडी धुवून घेतलेली आहे आणि ज्वारीलाही छान पुसून घेतलेलं आहे. यामध्ये सात ते आठ मिरच्या टाकलेल्या आहेत. मिरच्या तुमच्या आवडीनुसार तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही टाकू शकता. त्यानंतर शेंगदाणे मी यामध्ये टाकलेले आहेत, भिजवलेले शेंगदाणे आहेत आणि लसणाच्या पाकळ्या पण टाकलेल्या आहेत. आता भाजी बुडेल इतकं पाणी आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकताय अशा प्रकारे मी छान चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे. लसणाच्या अख्ख्या पाकळ्या टाकल्यामुळे भाजी छान चव येते. आता कुकरचं झाकण बंद करून आपण तीन ते चार शिट्ट्या कमी गॅसवर करून घेणार आहोत. आपल्याला कमी गॅसवर या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आंबाडी आंबट असल्यामुळे कन्या शिजाय थोडा वेळ लागतो. तर अशा प्रकारे चार शिट्ट्या झाल्या आणि कुकर थंड झाल्यानंतर मी काढून घेतलं आहे आणि याला छान असं आपल्याला घोटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली भाजी आणि मिरच्या वगैरे जे आहेत त्या छान एकजीव होतील. शेंगदाणे टाकल्यामुळे खूप मस्त अशी चव याची येते.
आणि याला व्यवस्थित असं मी मिक्स करून घेणार आहे. बघू शकताय आपण जे पाणी टाकलं होतं ते अगदी परफेक्ट झालेलं आहे. भाजी अशी सरभरीतच आपल्याला करून घ्यायची आहे आणि व्यवस्थित मिक्स पण झाली आहे. तुम्ही बघू शकताय मिरच्या आणि भाजी एकजीव झालेली आहे. तर आता यासाठी आपण फोडणी बनवून घेऊया. फोडणीसाठी कढाईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये मी टाकले थोडीशी हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता. हिरवी मिरची जर तुम्ही सुरुवातीलाच सफिशियंट टाकली असेल तर इथं स्किप करू शकता. आता हे छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये हळद टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून आपण जी शिजवून घेतलेली भाजी आहे ती यामध्ये टाकून द्यायची आहे आणि छान असं मिक्स करायचं. आपली चरचरीत फोडणी तयार झाली आणि भाजी बघू शकताय अप्रतिम झालेली आहे. रंग बघा आणि अप्रतिम ही भाजी लागते. ही गरमागरम भाजी तुम्ही भाकरीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागते. साईडला जर ताक असेल आणि एखादी चटणी असेल तर अप्रतिम ही भाजी बनवून तयार होते. तर बघा ही भाजी आपण अशी ठेवलेली आहे, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही आणि याला एक पाच सहा मिनटं छान उकळून घेतलं आहे. भाजी मूळतः आंबट होते, त्यामुळे मी यामध्ये थोडासा गूळ टाकला आहे चवीपुरता आणि व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपली ऑलमोस्ट भाजी जी आहे ती तयार झालेली आहे. खूप चविष्ट ही भाजी बनवून तयार होते. नक्कीच ट्राय करा. तुम्ही ही टिफिनसाठी बनवू शकता किंवा असंही दुपारच्या वेळेला किंवा संध्याकाळच्या वेळेला भाकरीसोबत ही भाजी नक्कीच ट्राय करून बघा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज आपल्या मराठी तडका चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आणि तुमचे प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओसोबत. धन्यवाद.